महाड तालुक्यातील रंगोमाता मंदिरात भाविकांची गर्दी नवसाला पावणारी देवी म्हणून महाड तालुक्यात प्रसिद्ध संपूर्ण देशात नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत असतो नऊ दिवस वेगवेगळे रंगाचे कपडे परिधान करून गरबा दांडियन नृत्य करत मोठ्या उत्साहात भक्तिमय वातावरणात नवरात्र उत्सव साजरा करत असतात संपूर्ण देशभरात देवीची मूर्ती स्थापित करून तिच्यासमोर घट बसवून नऊ दिवस नऊ पुष्पमाला लावून उपवास करत देवीची मनोभावी पूजा करतात महाड तालुक्यात नवसाला पावणारी देवी म्हणजे रंगूमाता अशी भाविकांमध्ये आख्यायिका आहे ही देवी झाडाच्या रूपात वसली असून त्या ठिकाणी फक्त पारडी नारळ तसेच देवीला लागणारे साहित्य घेऊन येत असतात कालपासून सुरू झालेल्या नवरात्र उत्सवात देवी भक्त दिवस इथे दर्शन घेण्यासाठी गर्दी करत असतात त्यामुळे तालुक्यासह संपूर्ण रायगड जिल्ह्यातील तसेच पुणे सातारा जिल्ह्यातील देवी भक्त देखील दर्शनासाठी येत असतात माझं नाव संतोष सहदेव पार्टे मी माजी सरपंच तळुशी या गावचा आणि मातेचे पाटील म्हणून आम्ही ओळखले जातो मातेचं सांगायचं म्हणजे जो तुम्हाला कुणाला जर मुळबाल होत नसेल तर त्यांनी नवस केला तर तो नवस पूर्ण होतो मग त्याच्या नवसापोटी माणूस पाळणा वाहतो किंवा पाळणा वाहीन असा नवसपूर्ती रंगूमाता देवस्थानाच्या तिथे आज आपल्या महाराष्ट्रातूनच नाही तर इतर राज्यातून सुद्धा नवरात्रीच्या उत्सवामध्ये लोक इथे येऊन दर्शन घेऊन जातात मातेचा इतिहास म्हणजे महाराजांच्या काळामध्ये इथे एक तळं होतं आणि त्या तळ्यामध्ये महाराजांचं सैन्य हे मोहिमेवर जाताना येताना इथे दर्शन घेऊन पाणी पिऊन रायगडला जायचे जाताना दर्शन घेऊन पाणी पिऊन ते मोहिमेवर जायचे आम्ही सांदोशी आलेलो आहे दरवर्षाप्रमाणे मी इथे येतो आणि रंगूमातेचं असं सांगायचं म्हटलं ते रंगुमातेला ज्या ज्या जे, जे जी, जी कामं असतात मनामध्ये किंवा काय असेल आमची ते आम्ही सांगून गेल्याच्या नंतर ती कामं आमची त्या तिच्या आशीर्वादाने पूर्णपणे होत असतात आणि दरवर्षी आम्ही ह्या टायमाला रघुमारेचं दर्शन घ्यायला येतो आणि आमच्या मनातल्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण होतात माझं नाव तानाजी पांडुरंग पवार गाव सांदोशी प्रत्येक वर्षी मी या ठिकाणी नवरात्रीला गंगूमातेच्या दर्शनासाठी येतो आणि माझ्या काही विचार असतात ते मी तिथे मांडतो आणि ते माझ्या विचार पूर्ण सफल होतात त्याकरता मी प्रत्येक वर्षी नवरात्रीला गंगूमातेच्या दर्शनासाठी येतो आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल लाईव्ह